नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कशा आहात सगळ्या? आणि आज मी एडी स्टोनची ट्रेंडिंग अशी नथ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि ही कस्टमरची ऑर्डर आहे. कस्टमरने साडीचा फोटो पाठवला होता आणि त्यावर त्यांना मॅचिंग अशी ज्वेलरी द्यायची आहे. तर अजून बऱ्याच ज्वेलरी मी ह्यासाठी बनवल्या, तर त्यातला एक दागिना म्हणजे पारंपरिक आपली जी नथ असते ती मी तुमच्याशी शेअर करते, ती मी कशी बनवली. आणि जेव्हा कस्टमरकडनं ऑर्डर असते अशा साडीवर किंवा अशा ड्रेसवर मला ज्वेलरी हवी आहे, तर ती कशी तुम्ही मॅनेज करू शकता तर ते बघायचं. आता माझ्याकडे जी साडी फोटोमधनं आलेली आहे, फोटोमध्ये थोडासा कलर व्हेरिएशन दिसतं, त्यातल्या त्यात आपण पेस्टल थीम हवी आहे का डार्क थीम हवी आहे की कसे एकदम ब्राईट कलर्स हवेत हे कस्टमरला विचारून घ्यायचं. आणि माझ्या कस्टमरला एकदम डार्कमध्ये कलर चालणार होते, पेस्टल थीम नको होती, म्हणून त्याप्रमाणे मी लाल आणि हिरवा हा जो पारंपरिक रंग असतो तर तोच ठेवलाय आणि तो रंग त्यांच्या साडीमध्ये सुद्धा आहे, म्हणून ती एकदम उठून दिसणार आहे. आणि त्यांना थोडीशी पारंपरिक म्हणजे एकदम मोत्यामधली नथ नको होती, तर थोडीशी त्याचे डायमंड्स हवे होते, कारण ते डायमंड्स त्यांच्याच साडीमध्ये पण आहेत. तर अशा प्रकारे ही आपण नथ डिझाईन केलेली आहे आणि मग त्याचा आपण पूर्ण ती नथ कशी बांधायची हे तुमच्याशी मी शेअर करते. ते थोडीशी आपल्या नेहमीप्रमाणे न बांधता एका बाजूच्या वळणाने बांधायची आहे. तर अर्धेच मोती लावून ही नथ आपण पूर्ण करणार आहोत. ही कशी बांधायची हे पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. शिवाय यात मी अजून टिप्स सुद्धा देणार आहे नथ बनवताना ज्या ज्या काही अडचणी येतात त्यासाठी. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ही नथ बांधताना मी 20 गेजची वायर जी नेहमी यूज करते तीच घेतली आहे. ती 5.5 इंच बंडलमधनं कट करून घेतली आहे. त्यासोबत माझ्याकडे इथे 2 कुंदन मी लाल मधले घेतलेत, दोन्ही एडी स्टोन मधले कुंदन आहेत. शिवाय फ्यूज तारा 3 mm चे मोती आणि बेलाचं पान ज्या आकाराचं असतं त्यामधलं एक हिरव्या रंगाचं पान मी इथे घेतलंय. आता 3 mm च्या मोत्यांना मी फ्यूज तारामध्ये लावून घेतलीये. आपला जो कुंदन आहे तो एडी स्टोन मधला आहे, त्याच्यामुळे त्याच्या साईडला छोटे छोटे होल्स असतात, तर त्या होल्स मधनं आपण 3 तारा ऍट अ टाइम घालणार आहोत. आता या 3 तारा घालताना एक मोती एका होलमध्ये आणि 2 मोती दुसऱ्या होलमध्ये असे घालायचे. जर आपण एका वेळेस 3 ह्याच्यात घातले तर ते होलमध्ये गोल गोल फिरत राहतात आणि घट्ट पकड बसत नाही. त्यासाठी जिथे कुठे होल्स अशा प्रकारचे असतील तिथे हेच करायचंय. आता हे 3 मोती झाले की खालचे 3 मोतीही आपण याच प्रकारे घालायचे आहेत. एका होलमध्ये एक मोती, दुसऱ्या होलमध्ये 2 मोती आणि मागच्या बाजूने पकडणे घट्ट करून त्याला नको ती वायर आपण कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर शार्प कटिंग करायचं आहे, जेणेकरून ते हाताला किंवा आपल्या नाकाला नंतर लागणार नाही, टोचणार नाही.
आणि हे 3 मोती इथं आपण असं जसे लावतोय त्याच प्रकारे आपण पूर्ण कुंदन बांधू शकतो. पण कस्टमरला वन साइडेड नथ हवी असल्याने आपण मोतीकाम ह्याच्यात जास्त करणार नाही आहोत, थोडंसंच मोतीकाम ह्याच्यामध्ये देतो. तर हे झाल्यानंतर जे पुढचे 3 मोती ते आपण लावून घेतोय. आणि ह्याच्यामध्ये ही नथ नाजूक करायची, त्यामुळे आपण 3 mm चे मोती घेतलेत. जर ती नथ मोठ्या आकाराची करायची असेल किंवा आपल्याला या ठिकाणी नथ पिन ब्रोच असं काही करायचं असेल तर 4 mm किंवा 5 mm चे मोती आपण घेऊ शकतो. जी टिपिकल नथ बनवली जाते ती नाजूक नथ किंवा नजाकतची जी नथ आहे ती 3 mm ची असते. आणि इथे आपण बऱ्यापैकी हे सगळे लावून घेतोय. आणि हे झाले की त्याच्या खाली आपल्याला ही 20 गेजच्या तारेमध्ये सगळं अटॅच करायचं आहे. त्यासाठी 30 गेजची वायर लागेल, ती आपण कट करून घेतोय. 30 गेजची वायर आपल्याला प्रत्येक नथ बांधणीसाठी किंवा अशा प्रकारची ज्वेलरी करण्यासाठी लागते. यामध्ये कुठल्याही प्रकारचा ग्लूचा उपयोग होत नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला पकडणे जी वायर असते ती अटॅच करून हे सगळं बांधायचं असतं. आणि जसं आपण ओव्हल शेपचा कुंदन बांधून घेतला त्याच प्रकारे आपण राऊंड शेपचा जो एडी स्टोनचा कुंदन आहे तो पण बांधून घेऊयात. तोही तसाच आपल्याला पूर्ण बांधायचा नाही, अर्धाच बांधायचा आहे. आणखीन फुलाच्या आकाराच्या ज्या नथी असतात तर त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं की त्या नथींच्या आजूबाजूला सुद्धा त्याच प्रकारचं आपल्याला काहीतरी अटॅच करावं लागतं, म्हणजे ते उठून दिसतं, नाहीतर फुल एका बाजूला झाकून जातं, कारण ह्या फुलाची किंमत खूप जास्त असते. जे रेग्युलर कुंदन आहेत आणि जे एडी स्टोनचे कुंदन आहेत हे जवळजवळ तिप्पट त्यांच्या भावाने जास्त असतात. आणि म्हणून या नथींची किंमत सुद्धा जशा रेग्युलर नथी या 500 पासून स्टार्ट होतात तर या नथी या 800 to 900 पासून स्टार्ट होतात, कारण ह्याच्यामध्ये काम तसं असतं, नाजूक हात लागतो, कुठेही तुम्हाला जोर लावून चालत नाही, नाहीतर कधी कधी हे स्टोन सुद्धा निघून येतात. अगदी नाजूक काम, नाजूक हाताने आणि वेळ घेऊन हे काम करायचंय, घाईघाईत हे काम तुम्ही उरकू शकत नाही. आणि एडी स्टोन मध्ये कस्टमरला आधीच सांगायचं की स्टोनची तुम्हाला गॅरंटी नाही, कारण हे तसं बघायला गेलं तर आर्टिफिशियल सगळा प्रकार आहे हा. फक्त म्हणजे छान दिसण्यासाठी आपण हे यूज करतो, तर त्याच्यामध्ये स्टोन पडणार नाहीत ना, नथ काळी पडणार नाही ना, हे सगळे प्रश्न असतात. तर अगदी खोटं बोलून तुम्ही वस्तू विकण्यापेक्षा जे खरं आहे ते सांगून वस्तू विका. आणि कधी कधी नथ काळी पडते बरं का, म्हणजे पूर्ण जरी सामान आपलं छान असेल तरी जी 30 गेजची वायर आहे त्याने नथ काळी पडते. तर हवा पाणी ह्यांच्या संपर्काने अशा प्रकारच्या वायर्स काळ्या पडू शकतात. त्यामध्ये एक करायचं, जेव्हा तुम्ही नथ विकता तेव्हाच तुम्ही हे सांगू शकता किंवा स्वतःसाठी वापरायचं तेव्हाही हे सांगू शकता की जी नथ आपण वापरतो ती काढल्यानंतर टिश्यू पेपरने त्याला पुसायची थोडीशी, कारण आपल्या नाकाच्या आतला द्रव किंवा आपला स्वेट हा सगळा घाम वगैरे त्याला लागलेला असतो. ती स्वच्छ पुसायची. पुसून झाली की त्याला पाणी न लावता ती प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायची आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून तुम्ही ती एखाद्या डबी जी त्याच्यासोबत येते त्याच्यामध्ये ठेवा किंवा तुमच्या जी दागिन्यांची डबी आहे त्याच्यामध्ये ती ठेवा, म्हणजे ती लॉंग टाइम पर्यंत तशीच आणि छान राहते. तुम्ही तशीच जर उघड्यावर त्याला टाकली तर हवा पाणीच्या संपर्कात येऊन ती काळी पडू शकते. मग तुम्ही म्हणाल की आम्ही त्यासाठी एवढे पैसे खर्च केले तर ते ड्युरेबल आहेत, कारण त्याच्यासाठी तेवढं कष्ट लागतं. तुम्ही एक नथ बांधण्यासाठी साधारणपणे 1 ते 1.5 तास लागतो. अशा नाजूक नथी बांधण्यासाठी अजून जास्त वेळ लागतो. हे सगळं तुम्हाला दुप्पट तिप्पट वेगाने मी दाखवतीये, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाहीये बघण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी. आणखीन ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन नथीची किंमत ठरवली जाते. तर आता आपण इथे जो नथीचा कुंदन आहे तो 20 गेजच्या वायरला बांधून घेणार आहोत. त्यासाठी वरच्या बाजूला 2 पिळा नथीच्या कुंदनच्या आतून आरपार घालून खालच्या 20 गेजच्या तारेला 2 पिळा मारून घ्यायच्या, म्हणजे ही तार घट्ट बसते. परत सेम प्रोसेस रिपीट अजून एकदा करायची आहे. खालून वरपर्यंत वायर घ्यायची आहे. जिथे आपण एकचा आकडा केलाय त्याला आपण हे बांधून घ्यायचं आहे. त्याच्या खालचा जो मोती आहे त्याच्यासोबतचा त्याला पण एक पिळा मारायचा, म्हणजे जे आपला जो कुंदन आहे तो अजिबात हलत नाही. मग तुम्ही कितीही वापरलीत, हँडल केली तरीही ती जो कुंदन आहे मेन तो गोल गोल फिरत नाही. बरेचदा असं होतं की वरचा कुंदन हा मागच्या बाजूला जातो, तसं होऊ नये म्हणून ही प्रोसेस तुम्हाला थोड्याशा घट्ट हाताने वरून हे काढायचा आणि कुंदनच्या आतमधनं तो जो तार आहे तो पार करायचा. तर हे तुम्हाला करावं लागेल. आता हा कुंदन फिक्स झाल्यानंतर आपल्याला जे ग्रीन कलरचं पान आहे तर ते लावायचं आहे. ते पान लावताना आपण डायरेक्ट 20 गेजच्या तारेमध्ये मध्यभागी जे होल आहे त्याच्यामधनंही जो कुंदन आहे हिरव्या रंगाचा तो घालतोय आणि तो घातल्यानंतर अगदी जवळ वरच्या कुंदनच्या जवळ नेऊन ठेवायचा. नथ बांधताना कधीही तुम्ही उलट्या बाजूने नथ अशी पकडा, जेणेकरून ग्रॅव्हिटी फोर्सने नथीचे जे काही आपण आतापर्यंत कुंदन घालतो ते एकावर एक घट्ट व्यवस्थित बसतात आणि आपल्याला नथ बांधायला सोयीचं जातं. तर हे बघा, अशीच उलट्या प्रकारे मी खालच्या बाजूला नथ धरतीये आणि मग ती जी वायर आहे ती तशीच जशी मोठ्या कुंदनला बांधली तशीच वरून एकदा आणि खालून एकदा अशी दोनदा आपण ही प्रोसेस करून त्याच्या 20 गेजच्या वायरला गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात ते कुंदन हलता हलत नाही. फक्त एक लक्षात घ्या की ही जी तार आहे ती बाहेरच्या बाजूने जास्त दिसायला नको. ती जास्त दिसली तर ऑड पण दिसते आणि कुठेच ती नथ बांधली हा फील येता कामा नये. फक्त जे वरचे कुंदन आहेत तेच दिसताना दिसले पाहिजेत. आता यानंतर जो आपण राऊंड कुंदन घेतलाय तर तो यामध्ये घालायचा आहे. राऊंड कुंदन पण जसं तुम्ही बघाल की आपण अर्धाच बांधलाय, त्याला साधारण 5 ते 6 मोती लावायचे, डिपेंड्स ऑन किती साईजचा जो कुंदन आहे. मी इथं 5च मोती लावले 3 mm चे, ते लावून आधी घ्यायचे आणि नंतर आपण या 20 गेजच्या तारेमध्ये एका साईडने, तुम्ही बघत असाल पूर्ण मधून मी घालत नाहीये तार, एका साईडने हे आपण आतमध्ये घालायचे. आता जो गोल कुंदन आहे तो पण आपण मगाच्या सारखाच वरून दोनदा आणि खालून दोनदा काढून बांधून घेतलाय. आता यामध्ये खालचे जे मणी आहेत ते आपण लावत जायचे आहेत. इथे मी एक गोल्डन बिंदी मणी घातलाय, त्याच्यानंतर मोत्याची चक्री घातली आहे. मोत्याची चक्री अशा ज्या दागिने आहेत, नथी आहेत त्यांना खूप छान दिसते. त्यानंतर पुन्हा आपण एक गोल्डन बिंदीचा मणी घालणार आहोत. बिंदीचा मणी म्हणजे तो गोल्डन मणी प्लेन नाहीये, तुम्हाला इथं अगदी बारीक दिसत नसेल मायक्रोमध्ये तरी सांगते, त्याच्यावर डिझाईन आहे. जसा बकुळ मोती असतो किंवा बकुळ मणी असतो, बकुळ म्हणजे त्याच्या बाजूने लाईन्स असतात, त्याला बकुळ मणी म्हटला जातो. तसंच ह्याच्यावर बिंदीच्या सारखे डॉट्स असतात छोटे छोटे आणि हे दिसताना खूप छान दिसतात प्लेन गोल्डन मोत्या मण्यांपेक्षा. तर हे आपण दोन लावून घेतले, त्याच्यामध्ये मोत्याची चक्री घातली आहे आणि प्रत्येक मोती आणि चक्री नंतर एक एक राऊंड आपण 30 गेजच्या वायरचा बांधत जातोय, म्हणजे हे घट्ट बसेल. त्यानंतर आपल्याला जे खाली लटकन असतात, नाकाच्या खाली जे लोंबताना दिसतात तर ते करतोय किंवा त्याला घुंगरी पण म्हणतात, तर ते आपण रेडीमेड न यूज करता 2 mm चे मोती मी ते घेतलेत, त्याच्यात आपण फ्यूज तारा घालतोय आणि फ्यूज तारांच्या वर बरोबर पकडून अगदी पकडीने त्याच्या खाली आपल्याला फिरवून घ्यायचंय, म्हणजे एक छान प्रकारे लूप तयार होतो हे बघा. आणि जेवढा नको तेवढी वायर आपण कट करून टाकायची. अशा प्रकारे आपण 3 मोत्यांच्या घुंगरी बनवून घेतोय आणि मोत्यांची क्वालिटी ही 3 लेअरचे मोती येते माझ्याकडे. वरच्या मोतींची पण क्वालिटी तीच आहे आणि घुंगरींची क्वालिटी पण तीच आहे, त्यामुळे ही नथ दिसायला खूप छान दिसते. रेडीमेड जर तुम्ही घुंगरी घेतल्यात तर त्याचे जे लुक आहेत ते वेगळे दिसतात ह्यांच्यापेक्षा, त्यामुळे शक्यतो ज्या लेअरचे आपण मोती घेतोय ते सगळीकडे लावत चला, म्हणजे नथ जी आहे ती एकदम सरळ आणि व्यवस्थित दिसते, कुठेही त्याला लो क्वालिटी दिसून येत नाही. आता आपण 30 गेजची जी वायर आहे ती कट करून घेतली, त्याचं काम संपलंय. 3-4 वेढे करून ते आपण कट करून घ्यायची आणि या ठिकाणी आता आपण 3 mm चे मोती परत फ्यूज तारामध्ये लावून घेतलेत आणि मध्ये जी गॅप दिसतेय पानांना तर ती फिलअप करतोय, कारण त्या पानांना अजिबातच तिकडे बेस दिसत नव्हता म्हणून आपण हे ॲडिशन करतोय. तर 3 mm चे 3 मोती मी इथे घेतलेत आणि त्याला एकाच बाजूने जसं आपण वरच्या आणि खालच्या कुंदनला लावलेत तसे मोती लावून घ्यायचे आणि आतमधनं त्याला पिळा मारून अटॅच करून घ्यायचंय आणि नको ती वायर आपण कट करून घ्यायची आहे. आता अगदी मिनिमम मोत्यांमध्ये ही वायर खूप छान दिसायला लागली आहे आणि पूर्ण नथ ही बनलेली आहे. याला फक्त आता आपल्याला जो नथीचा पिन आहे तो बनवायचा आहे. तर एवढी जी पुढची वायर आहे ती आपल्याला कट करावी लागेल, ती वाया जाते हरकत नाही, पण ती जर छोटी घेतली तर आपण कुठल्याही प्रकारे 20 गेजची जी बेस वायर आहे ती वाढवू शकत नाही. इथं कुठल्याही प्रकारचा जसा ग्लूचा यूज आपण करू नाही शकत, म्हणूनच मी साधारण 5 इंचाच्या थोडीशी पुढे जी वायर आहे ती घेते. जर थोडी राहिली तर आपण ठेवू शकतो, तसं आपण एखादी बुगडी वगैरे तयार करू शकतो, पण जर कमी पडली तर आपण वाढवू शकत नाही. तर जिथे आपला जो पहिला एक आकाराचा जो लूप आहे तिथपर्यंत वायर आपल्याला कट करून घ्यायची आणि मागच्या बाजूने टर्न करून आपल्याला इथे एक चाप जो असतो नाकाच्या आतमध्ये जातो तो चाप करून घ्यायचा आहे आणि तो मागच्या बाजूला प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हा जर तुम्हाला लूप व्यवस्थित बनवता आला तर तुमची जी चापाची नथ आहे ती व्यवस्थित आतमध्ये बसते आणि ती पडत नाही. जर ती घसरून खाली पडत असेल तर तो जो चापाचा जो प्रकार आहे, पार्ट आहे तर तो पुढे घ्या थोडासा कुंदनला आणि परत मागे न्या, जेणेकरून त्यात एक स्प्रिंगचा लुक येईल आणि ती व्यवस्थितपणे नथ बसेल. तरीही बसत नसेल, सरकत असेल, नाकाची पाळी मोठी असेल तर तिकडे जो आयलॅशेसचा ग्लू येतो तो लावा, म्हणजे तुमची लॉंग टर्मसाठी जी आहे नथ ती फिक्स होते. अशा प्रकारे हा एडी स्टोनच्या नथीचा व्हिडिओ किंवा ट्युटोरियल कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.